Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
झटपटीत एक पोलीस अधिकारी व एक कर्मचारी जखमी, गुन्हा दाखल, कारवाई खडबड. विसरवाडी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की दहिवेलकडून विसरवाडीच्या दिशेने एका पांढऱ्या रंगाच्या कारमधून जी जे शून्य पाच सी आर त्र्याण्णव साठ अवैध दारूची वाहतूक केली जात आहे. माहिती मिळाल्यावर विसरवाडी पोलिसांनी तात्काळ सरपणी नदीच्या पुलाजवळ नाकाबंदी लावली. वाहनांची तपासणी करत संशयित हुंडाई I वीस कार तिथे आली. पोलिसांनी तिला थांबवण्याचा इशारा केला. चालकाने पोलिसांना जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी बाजूला होऊन स्वतःचा बचाव केला. त्यानंतर चालकाने गाडी रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका सरकारी वाहनाला धडक दिली आणि पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला यश आले नाही. त्याने यू टर्न घेऊन परत दहिवेलच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न केला, पण अवजड वाहनांमुळे त्याला पुढे जाता आले नाही. पोलिसांनी गाडीतील दोन व्यक्तींना ताब्यात घेतले. त्यांची नावे हेमंतकुमार धनसुखभाई राठोड, राहणार वलसाड, गुजरात आणि जैनील रमेश पटेल, राहणार मोठी वाकड, दमण अशी निष्पन्न झाली. गाडीची तपासणी केली असता त्यात दमण आणि दीव राज्यात विक्रीसाठी असलेली विदेशी दारूचे बॉक्स अवैधपणे आढळून आले. या कारवाईत पोलिसांनी वाहनासह एकूण रुपये नऊ लाख छत्तीस हजार दोनशे तीस किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या झटपटीत एक पोलीस अधिकारी आणि एक कर्मचारी जखमी झाले. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता एकशे नऊ एक, एकशे बत्तीस, एकशे एकवीस एक सह महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट अ ई त्र्याऐंशी एकशे आठ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई नंदुरबारचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस उपनिरीक्षक देविदास वडगुले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामचंद्र मोहने, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनोहर बोरसे, चालक पोलीस हवालदार कौतिक कोकणी, पोलीस नाईक शिवाजी वसावे आणि पोलीस शिपाई मनिंदर नाईक यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली.